वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, मा जिजाऊचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
चव्हाण सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महिनाभर गैरहजर राहणाऱ्या आरोग्य अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा
धिक्कार असो.
अरे बघतो आम्ही हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
चलेगी नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
दादागिरी करणाऱ्या प्रशासनाचा दादागिरी करणाऱ्या प्रशासनाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
सरपंचाच्या खुर्चीवरती बसून कारभार करणाऱ्या सरपंच पतीचा सरपंचाच्या खुर्चीवरती बसून मासिक मिटिंग घेणाऱ्या सरपंच पतीचा.
धिक्कार असो.
शेवगाव तालुक्यातील एरंडगाव समसूद या गावामध्ये महिला सरपंच आहेत, परंतु त्या कधीही मासिक मीटिंगला उपस्थित नसतात. त्यांचे जे पती आहेत ते पतीच सरपंचाच्या खुर्चीवरती बसून मासिक मीटिंग कंडक्ट करतात. त्याचप्रमाणे त्यांच्या विरोधामध्ये कोणी काही बोललं, काही तक्रारी केल्या तर ते महिला सरपंचचे पती आहेत ते दादागिरीची भाषा करतात. त्याचप्रमाणे या गावामध्ये एक आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र. या प्राथमिक आरोग्य केंद्रामधले ज्या वैद्यकीय अधिकारी आहेत त्या महिना महिनाभर आरोग्य केंद्रामध्ये उपस्थित नसतात आणि म्हणून तिथले ग्रामपंचायत विद्यमान सदस्य यांनी ग्रामसभेमध्ये ही तक्रार मांडली की इथं आरोग्य अधिकारी नसतात, मासिक मिटिंगला सरपंच उपस्थित असले पाहिजे, परंतु त्यांना दादागिरीची भाषा केली गेली नाही. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तिथले काही ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी पंचायत समिती शेवगाव कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं, बोंबाबोंब आंदोलन केलं आणि आज गटविकास अधिकारी, त्याचप्रमाणे तालुका आरोग्य अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली. आमची मागणी आहे की जर त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाणाऱ्यांची संख्या ही गोरगरिबांची असते. सगळ्या समाजातले गोरगरीब लोक त्या आरोग्य केंद्रामध्ये जात असतात उपचारासाठी. शासनाने एवढा मोठा खर्च करून तिथं आरोग्य केंद्र उभा केलेलं आहे, परंतु डॉक्टरच महिना महिना येत नसेल आणि त्यांच्या सहाय्य कोणीतरी एखादा चतुर्थ कर्मचारी करत असेल तर ही गंभीर बाब आहे. सरकार पगार देत आहे आणि इथं मात्र न येता देखील पगार घेतला जातो. ही गंभीर बाब असल्यामुळे आम्ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेली आहे. हा गोरगरिबांच्या आरोग्याशी निगडीत विषय आहे. भले धनदांडगे जातदांडगे कोणी जाणार नाही त्या दवाखान्यामध्ये, पण गोरगरीब लोक जातात आणि म्हणून तिथं ते येत नसल्यामुळे त्याची चौकशी करा, त्यांच्यावरती कारवाई करा. आणि तिथले जे ग्रामसेवक आहेत, म्हणजे महिला सरपंचाच्या खुर्चीवरती बसून त्यांचे पती जर मासिक मिटिंग घेत असतील तर हा ग्रामपंचायत का भजे खातोय का तिथं? काय करतोय ग्रामपंचायत? हा सरकारी कर्मचारी आहे ना हा ग्रामसेवक, तो कस काय मिटिंग होऊन देतो? आणि म्हणून हा देखील गंभीर प्रकार आहे. याची देखील आम्ही आता चौकशीची मागणी केलेली आहे. बीडीओ साहेबांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की 10 दिवसामध्ये आम्ही याची चौकशी करतो आणि या सगळ्या दादागिरी करणारा जो सरपंच पती, महिलेचा पती आहे, त्याला मदत करणारा हा ग्रामसेवक आहे. महिना महिनाभर डॉक्टर येत नाही, त्याला देखील कारणीभूत ते सरपंच महिलेचे पतीच आहेत. आणि म्हणून दोघांवरती कारवाई करा. 10 दिवसात कारवाई जर झाली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू, अशा पद्धतीचा इशारा गटविकास अधिकारी यांना आम्ही दिलेला आहे. आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी निवेदन दिलं की 10 दिवसात आम्ही चौकशी करतो आणि संबंधित ग्रामसेवक आणि आरोग्य अधिकाऱ्यावरती कारवाई करतो.